जतमध्ये दुष्काळी परिस्थिती गंभीर, लोकप्रतिनिधी प्रशासनाचे दुर्लक्ष-तम्मनगौडा रवीपाटील यांची टीका. जत तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाई व चारा टंचाई आहे. जनावरे व जनता यांचे प्रचंड हाल होत आहेत. पाण्याचे स्रोत आटल्यात, मात्र जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी लोकप्रतिनिधी व अधिकारी यांना वेळ नाही, अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तम्मनगौडा रवीपाटील यांनी केली. रवी पाटील म्हणाले की सध्या जत तालुक्यातील 78 गावांना टँकरने पाणी पुरवठा होत आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टँकरग्रस्त तालुका म्हणून जतची नोंद झाली आहे. सध्या पाण्याचे स्रोत आटल्यामुळे टँकर भरणं कठीण झालंय. पश्चिम भागातून टँकर भरले जात आहेत, अपुरा पाणी पुरवठा केला जात आहे. वाडा वस्तीवरील जनता व जनावरांचे प्रचंड हाल होत आहेत. जनावरांच्या पाण्याचा व चाऱ्याचा अत्यंत भीषण प्रश्न आहे. प्रशासनाने फेब्रुवारी महिन्यात चारा परिस्थितीचा आढावा घेतला होता. 2 महिने पुरेल एवढा चारा शिल्लक राहिला असल्याचे प्रशासनाकडून जाहीर केले होते. मात्र 3 महिने उलटून गेले तरी जनावरांसाठी चारा डेपो, चारा अनुदान सुरू करण्यासाठी कोणत्याही हालचाली झालेल्या नाहीत. आमदारांनाही या प्रश्नाचं गांभीर्य नाही असं दिसत आहे. पिण्याच्या पाण्याचे टँकर व जनावरांच्या चाऱ्यासाठी आमदारांनी काहीच हालचाली केल्या नाहीत. जत तालुक्याच्या शेतकऱ्यांचा दूध हा प्रमुख व्यवसाय आहे. घरटी जर्सी जनावरांचे पालन केले जाते. पाणी व चाऱ्याअभावी दूध व्यवसाय धोक्यात आलाय. हे अस्मानी संकट टाळण्यासाठी तातडीने जनावरांच्या चारा व पाण्याचा प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. अनेक गावातील द्राक्ष बागा पाण्याअभावी जळून गेल्यात. कृषी विभाग तसेच अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी दुष्काळग्रस्त शेतकऱ्याकडे फिरकायलाही तयार नाहीत. प्रशासनावर आमदारांचा अंकुश नसल्याने दुष्काळी परिस्थितीत मनमानी कारभार सुरू असल्याचं चित्र जत तालुक्यात पाहायला मिळत आहे. जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीबाबत आपण अनेक गावांचा दौरा केला. त्यानंतर मदत व पुनर्वसन मंत्री यांना भेटून मानसी 40 लिटर पाणी वाढवून घेतले. चाऱ्याचा विषयही त्यांच्याकडे मांडला होता. मात्र त्यानंतर आमदारांनी या विषयावर एकदाही संबंधित विभाग व अधिकाऱ्यांनी समन्वय साधला नाही. राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहे. म्हैसाळ योजनेतून दोड्डा नाल्यापर्यंत पाणी सोडले तर किमान टँकर पाणी भरण्यासाठी सोय होऊ शकते. त्यासाठी आपण प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचं रवी पाटील यांनी म्हटलंय.
सध्या तालुक्यात खूप मोठं दुष्काळ पडलेलं आहे. महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुक्यामध्ये 78 गावामध्ये आता सध्या टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. या ठिकाणी पूर्व भागातील दोड्डनाला असतील, अंकलगी तलाव असतील, तिथले सोर्स संपलेले आहेत. आता पूर्व भागाला सेगावमधून पाणीचे तिथं वाहतूक सुरू आहे. वेळेवर टँकर पोचत नाही. आता एक एक गावाला तिथं वाहनाची संख्या वाढवलं पाहिजे. आता आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार.